हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आता नेहमीची तीच तीच डाळ खाऊन किंवा वरण खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खरंच तुमच्यासाठी आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी डाळ घेतलेली. ही डाळ कोणाकोणाला ओळखता आली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर ही काळ्या वाटाण्याची डाळ आहे. आपण काळे वाटाणे भरडून आणले की अशी डाळ तयार होते. तर बघू शकता तुम्ही इथे एक वाटीभर मी ही डाळ घेतलेली आहे आणि ह्या डाळीच्या आपल्याला कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या ते. तर बघा, मी आधीच डाळ शिजवून ठेवली होती, म्हणजे मग व्हिडिओ खूप मोठा होणार नाही. तर ह्या डाळीमध्ये ना मी शिजत शिजवताना हळद घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलं आहे आणि टोमॅटो घातलेला आहे आणि ही डाळ छान अशी शिजवून घेतली आहे. एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये ही डाळ आरामात शिजली जाते. तुमच्याकडे जर ही डाळ नसेल तर तुम्ही तूर मूग ही एकत्रित डाळ शिजवली तरी चालेल किंवा फक्त तुरीची शिजवली तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता तुम्ही, फक्त डाळ शिजवताना अगदी अशी मस्त शिजवायची, पूर्णपणे ती गळाली पाहिजे अशा पद्धतीने शिजवून घ्यायची. आता फोडणी देऊया. त्यासाठी बघा पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये तूप किंवा तेल घालायचं आणि मोहरी घालायची तेल तापल्यानंतरनं. जिरं असेल तर नक्कीच घाला, आत्ता माझं संपलं आहे म्हणून मी घातलं नाही आहे. त्यानंतरनं आपल्याला कढीपत्ता आणि वरतून हिंग घालायचं. आता इथे हा ठेचा करून घेतला आहे बघा, ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर लसूण, ह्या तीन गोष्टी मी छान वाटून घेतलेल्या आहेत. खोबरं थोडं ओबडधोबड राहिलं पाहिजे, एकदम पेस्ट नाही करायची आहे. हे वाटत असताना मुळात पाणी घालायचं नाही आहे अजिबातच. आणि माझ्याकडे आता ओलं खोबरं होतं म्हणून मी घातले, तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना बघा हळद घालायची आहे थोडीशी, त्याचबरोबर धणा पावडर घालायची आपल्याला अगदी छोटा चमचाभर, आणि हे सुद्धा छान परतवून घ्यायचे. लक्षात घ्या, आपण सुरुवातीला सुद्धा हळद घातली आहे त्यामुळे आत्ता थोडी कमी घालायची. आता हे छान परतवून घेतलं की लगेचच ही डाळ जी आपण शिजवून घेतली होती ना ती यामध्ये घालून घेऊया. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित डाळ शिजलेली आपली. अशी व्यवस्थित डाळ जर शिजली ना तर वरण छान मिळून येतं. त्यामुळे डाळ कधीही शिजवताना छान मऊसूत शिजवून घ्या. आता बघा आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही कधी डाळ केली आहे का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा, कारण की आपण नेहमीची तेच तेच वरण करतो आणि मग सगळ्यांनाच कंटाळा येतो. असं काहीतरी केलं ना तर मग सगळ्यांना ते आवडतंसुद्धा आणि जरा टेस्टमध्ये फरक पडतो.
चवीनुसार बघा मीठ घालून घ्यायचं आहे. डाळ शिजायला टाकतानासुद्धा मी अगदी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मीठ घालायचे, खूप जास्त नको आणि खूप कमीसुद्धा नको. वरणाला छान उकळी येऊन द्यायची, जशी की आत्ता आली अशी दणदणीत उकळी आली ना की वरणाचा सुगंध घरभर सुटतो आणि ते खायलासुद्धा रुचकर लागतं. त्यामुळे वरण कधी पण पाच मिनटं तरी कमीत कमी उकळून द्या असंच गॅसवरती, बारीक गॅसवरती छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्कीच एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आपलं वरण झालेलं आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much.